एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस म्हसोबा पेझारी या दोन संघांना तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक एक साठी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस म्हसोबा पेझारी आपण तयार राहा मैदान क्रमांक एक साठी. मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी जय बजरंग बेली वर्सेस गणेश क्लब उरण दोनही संघाने चला मैदान क्रमांक दोन कडे. मैदान क्रमांक दोन चा चालू सामना संपला की त्या ठिकाणी चला आले का मैदान क्रमांक दोन वर दोन्ही संघ? दोन साठी जय बजरंग बेली वर्सेस गणेश क्लब उरण आले का? जय बजरंग बेली वर्सेस गणेश क्लब उरण मैदान क्रमांक दोन कडे चला. दोन्ही संघ आलेत नाही का? फक्त टाइम लावा ना. आबा सर, तुमच्या सामना समिती तुम्ही तिथे लक्ष द्यायचं आहे.
कुलदीप भगत, टाइम लावले ना?
लावा
टाइम लावले, किती मिनिटं झाले?
प्लीज. आपण प्रतिस्पर्धाच्या प्रांगणात जाऊ नका. त्यासाठी आपण पंच ठेवलेले आहेत, तीन तीन सामनाधिकारी आहेत
तिकडे टाइम लावा. पंकज म्हात्रे.
आणि बाहेरच्यांनी बोलायचं काम नाही, फक्त बघायचं काम आहे. आपली भूमिका बघण्याची आहे, त्यामुळे कोणी बोलू नका, काही असते.
अरे, ग्राउंड क्रमांक दोन वर टाइम लावलेला आहे की नाही?
सुंदर. दोन साठी दोनही संघ चला. जय बजरंग बेली वर्सेस गणेश क्लब उरण. आम्ही केव्हापासून आपल्याला पुकारतोय तरी देखील आपण येत नाही आहात. सर द्या ना टाइम लावा, मायनस पॉईंट द्या, तिथे बॅड पॉईंट देऊन टाका, काय प्रॉब्लेम नाहीये. जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आहे, सातत्यानं एवढ्या वर्षाचा आपल्याला अनुभव आहे, सामना देखील आपण आहे.
टाइम लावलेला आहे. दोन मिनिटं झालेले आहेत, लास्ट मिनिट आहे. अरे, दोन्ही संघ बाद करण्यात येतील.
दोन्ही संघ बाद करा, काही हरकत नाहीये. या बजरंग बेली संघ हजर होते, धन्यवाद बजरंग बेली. गणेश क्लब उरण आपण चला. गणेश क्लब उरण तिथे खेळाडूंना यायला जागा द्या, त्याबद्दल आभार.
गेट मधून कृपया साईडला व्हा. गेट मधून खेळाडूला यायला जागा ठेवा.
आणि विश्वनाथ पाटील सर, आपला देखील मनपूर्वक या ठिकाणी आभार. आपण या ठिकाणी आपली सेवा दिली त्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीनं आपल्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी धन्यवाद देतो. खूप वर्षांनी आपल्या मधुरवाडीला आपण रसिक प्रेक्षकांना या ठिकाणी समालोचनाच्या माध्यमातून आपण मेजवानी दिली, त्याबद्दल आपले देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार. चला मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी बजरंग बेली वर्सेस उरण. बजरंग बेली हा संघ हजर होतोय. गणेश क्लब उरण आपण अनुपस्थित आहात का अजून देखील? पंकज आलाय का उरण? नाही ना? मग या चला बात करा, हरकत नाही. स्पोर्ट्स तयार आहे. जर आमचा आवाज आपल्यापर्यंत जात नसेल तर आपण त्या रेंजमध्ये थांबा ना.
आमचा आवाज जातो तिथपर्यंत थांबा. काय होतोय, अगोदरच ही स्पर्धा एक तास उशिरा सुरू झाली केवळ तुमच्या नसण्यामुळे. त्याचा दंड मात्र आमच्या विभागाला पडतोय, आमच्या समितीला पडतोय. अनेक भाविक येणारे असतात, भजन आहेत, पालखी मिरवणूक सोहळा आहे.
टाइम लावा, एक मिनिट लेट झाला तर एक पॉइंट. समोरचा संघ आल्यापासून टाइम लावा.
अजून एक मिनिट होत नाही का? हा, नाही तर आमच्याकडे झालंय.
उरण संघाला सूचना देण्यात येते, असा वेळ पुढच्या सामन्याला जर लावलात तर आपल्याला या स्पर्धेतून बाद केलं जाईल याची नोंद घ्या. उरण, आपण वारंवार पुकारले हजर होत नाही आहेत.
सुंदर पकड, अर्थात प्रेम मात्र या ठिकाणी बाद होतोय. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वर मात्र या ठिकाणी मरीदेवी ढेरंड वर्सेस जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा हा सामना खेळला जातोय. मैदान क्रमांक दोन साठी जगदरंग बेली वर्सेस गणेश क्लब उरण हा सामना मात्र मैदान क्रमांक दोन साठी खेळला जातोय. मैदान क्रमांक एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस म्हसोबा पेझारी आपण तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मातृछाया कुर्डूस वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा आपण मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मातृछाया कुर्डूस वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा आपण तयार राहायचं आहे. अर्थात आता दुसऱ्या फेरीमध्ये खेळतोय, प्रत्येक संघ हा तितकाच मजबूत असणार आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी दुसरी फेरी तिसरी फेरी ही अतिशय काठिण्य पातळीतील असणार आहे. म्हणजे प्रत्येक संघाला प्रतिस्पर्धी संघ हा तितकाच टफ असणार आहे, तितकाच मजबूत असणार आहे. त्यामुळे आमच्या रसिकांना देखील एक चांगली कबड्डीची स्पर्धा मात्र आज या ठिकाणी पाहायला मिळते. मी खरोखर धन्यवाद देईन वनदेव क्रीडा मंडळाच्या सर्व ग्रामस्थांना, क्रीडा मंडळाला. आपण गेली अनेक वर्ष, जवळपास पस्तीस एक वर्ष या ठिकाणी कबड्डी स्पर्धा आयोजित करत आहात. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा मैदान क्रमांक दोन साठी. द्या पिण्याचं पाणी द्या.
नाही तर व्यायामशाळेमध्ये कॅन ठेवलेले आहे, तिथनं घेऊन या.
हा, तेवढे करा. व्यायामशाळेमध्ये कॅन आहेत, जार आहेत तिथे, ते घ्या आणि संघाच्या मागे ठेवा.
सामना अधिकारी दोन नंबरचा सामना चालू करा. वॉर्मअप चालू आहे त्यांचा मैदानात उशिरा येऊन.
आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी खऱ्या अर्थाने एक महत्वाची भूमिका मांडणारे रायगड जिल्ह्याच्या वतीनं ज्यांना या ठिकाणी नेमणूक केली गेली, ज्यामध्ये काशीनाथ म्हात्रे असतील, अनिल राऊत सर असतील, आजच्या कबड्डी स्पर्धेचे एक स्पर्धा प्रमुख म्हणून या ठिकाणी कार्यरत असणारे, तदनंतर मदन पाटील, महेंद्र नाईक, प्रदीप मोकल, सचिन पाटील, जगदीश मोहिलकर, प्रवीण कदम, किशोर माळी, राम नवगरकर, अवधूत म्हात्रे अशा ठिकाणी सामनाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांना देखील आम्ही धन्यवाद देतोय. खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपण आपलं काम मात्र करत आहात, म्हणून आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देतोय. एक साठी या ठिकाणी कार्यरत असणारे प्रवीण कदम आहेत, जगदीश मोहिलकर आहेत आणि किशोर माळी हे मैदान क्रमांक एक वर या ठिकाणी आपली भूमिका पार पाडत आहेत. तर मैदान क्रमांक दोन साठी या ठिकाणी सचिन पाटील, मदन पाटील आणि प्रदीप मोकल हे या ठिकाणी अर्थात आपली भूमिका पार पाडत आहेत. गौरव चढाईसाठी उरण संघाकडनं, तर इकडे आपण पाहतोय मरीदेवी ढेरंड, ऋत्विक पाटील, रायगड जिल्ह्याचा एक नामवंत खेळाडू, अर्थात गतवर्षीचा अंतिम विजेता संघ आहे मरीदेवी ढेरंड. यावर्षी मात्र आपल्याला पाहायचं आहे दुसऱ्या फेरीमध्ये मात्र जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा या संघाबरोबर अर्थात आपला खेळ मात्र या ठिकाणी करतोय. सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब देखील गेल्या वर्षी ऋत्विक पाटील या खेळाडूला मात्र या ठिकाणी देण्यात आला होता. मात्र आता या ठिकाणी जबरदस्त पकड करण्याचा प्रयत्न आणि अर्थात सुपर टॅकल देखील या ठिकाणी सक्सेस झाला, म्हणजे अधिकचा एक गुण अर्थात जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा या संघाला मात्र मिळतोय. काय घडेल आणि काय बिघडेल हे मित्रांनो आपल्याला कधीच सांगता येत नाहीये, कारण याचंच नाव आहे कबड्डी. एक सुंदर कबड्डी चांगल्या आयोजनाखाली तथा नियोजनाखाली कोणादेव क्रीडा मंडळाच्या माध्यमातून कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं मात्र या ठिकाणी साजरी आणि संपन्न होणारी एक भव्य आणि दिव्य स्वरूपाची जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. जसजसं आपण अंतिम क्षणाकडे जाणार आहोत तसं या कबड्डी स्पर्धेतील रंजकता मात्र वाढत जाणार आहे, मनोरंजकता मात्र वाढत जाणार आहे आणि संघर्ष मात्र वाढत जाणार आहे. आणि अशाच पद्धतीचा खेळ आज आमच्या विभागातील तालुक्यातील अनेक जणांना मात्र याचे देखील एकटडोळा पाहता येतोय. अर्थात भव्य मिरवणूक रात्री सुद्धा या ठिकाणी निघणार आहे. अनेक भाविक या विभागातील या ठिकाणी या पालखीच्या मिरवणुकीमध्ये देखील सहभागी होत असतात. रात्री भजनांच्या जंगी कार्यक्रमाला देखील या विभागातील अनेक श्रोतेवर्ग सुद्धा येत असतो. म्हणजे आजचा दिवस एक खूप चांगल्या पद्धतीनं साजरा होणारा दिवस, अर्थात आमच्या पालेगावातील अनेकांचा एक आनंदाचा उत्सव म्हणून ह्या दिवसाला खूप अनन्यसाधारण महत्व आहे. आणि ज्याच्यामध्ये तुम्ही आम्ही पण अर्थात कबड्डीच्या माध्यमातून का होईना आपण देखील या स्पर्धेमध्ये या गावाच्या आनंदामध्ये सहभागी होत असतो. हातोडी द्या द्या इथे मैदान क्रमांक एक साठी हातोडी द्या.
निमित्त अर्थात आर्थिक एकादशी, परंतु सर्वांचा रायगड जिल्ह्यातील अनेकांचा चरणस्पर्श ह्या पाले गावाच्या मातीला मात्र होत असतो. याच्यापेक्षा आनंदाची वेगळी अजून गोष्ट काय असू शकते. म्हणून आम्ही आपल्याला देखील धन्यवाद देणार आहोत. दरवर्षीचा हा सण उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो. आपण जर या गावामध्ये फेरी सहजच मारली तर प्रत्येकाच्या घरासमोर रांगोळ्या काढलेल्या आहेत, रस्त्यावर रांगोळ्या काढलेल्या आहेत. आणि हाच तो मित्रांनो एक आनंदाचा क्षण आहे, आनंदाचा उत्सव आहे जो विठ्ठल रुक्मिणीच्या या उत्सवाच्या निमित्तानं मात्र या ठिकाणी होत असतो. दारी डोळस हिरवीगार भरला संतांचा बाजार. अर्थातच या ठिकाणी कबड्डीचा एक बाजार भरलेला आहे, कबड्डीचा या ठिकाणी एक महोत्सव अर्थातच या उत्सवाच्या निमित्तानं मात्र या ठिकाणी साजरा होतोय आणि संपन्न होतोय. मैदान क्रमांक दोन साठी आपण पाहतोय त्या ठिकाणी जय बजरंग बेली वर्सेस गणेश क्लब उरण. जय बजरंग बेली हा गतवर्षीचा तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे या कबड्डी स्पर्धेतील आणि प्रतिस्पर्धी संघ आहे गणेश क्लब उरण. गणेश क्लब उरण हा संघ देखील रायगड जिल्ह्यातील एक नामांकित संघ आहे. अर्थात भारत पाटील सारखा खेळाडू आहे, गेले अनेक वर्ष या संघामध्ये आपले योगदान देतोय आणि असे अनेक खेळाडू मित्रांनो रायगड जिल्ह्याने दिले जे आज महाराष्ट्रात पोहोचले आणि अनेक खेळाडू आज प्रो कबड्डी स्टार म्हणून खेळत आहेत. सुंदर. पुढील संघ आपण लक्षात घ्या. यापुढे होणारा मैदान क्रमांक एक साठीचा सामना असेल शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस मसोबा पेझारी. तर मैदान क्रमांक दोन साठी मातृछाया कुर्डुस वर्सेस विठ्ठल कोप श्री विठ्ठल कोपरपाडा आपण तयार करायचा आहे. ऋत्विक पुन्हा एकदा चढाईसाठी येतोय. अनेक ठिकाणी आपण मरीदेवी ढेरंड हा संघ देखील पाहिलेला आहे. आता मात्र इथे ऋत्विक किती गुण घेणार की जाणार? इथे मात्र वन टू थ्री फोर किती पाच का? सुंदर चढाई. अर्थात आपण नेहमीच पाहतो मरीदेवी ढेरंड संघाच्या मागे ॲडव्होकेट कुंदन पाटील अर्थात प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये कायमस्वरूपीच असतात. एक पाठीराखा म्हणून, एक प्रशिक्षक म्हणून आपली योग्य भूमिका कुंदन पाटलांच्या माध्यमातून नेहमीच बजावली जात असते. तर इथे मात्र जितेंद्र थळे असतील, नरेश थळे असतील, हे अर्थात जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा या संघाच्या पाठीराखे अर्थात प्रशिक्षक म्हणून त्या ठिकाणी कार्यरत असतात. कारण प्रशिक्षकाला देखील मित्रांनो तितकंच महत्व या कबड्डीमध्ये असतं. प्रशिक्षक आणि व्यवस्थापक हे दोन महत्वाचे घटक असतात जे मैदानाच्या बाहेर असतात मार्गदर्शन करण्यासाठी. आता मात्र सुंदर पकड अर्थातच लवेश खळे एक अष्टभुज खेळाडू आहे. आमच्याच याच विभागातील एक चांगला संघ आहे, एक आक्रमक खेळ आहे. आता मात्र एका बलाढ्य संघाबरोबर मात्र त्याला लढायचं आहे, आता त्याचा सामना करायचा आहे. संपूर्ण कबड्डी स्पर्धा युट्यूब लाईव्ह आहे. अनेक हर्ट टू हर्ट आणि हर्ट टू हर्ट अशी ही पोहोचलेली कबड्डी स्पर्धा.
मात्र निश्चितपणे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. गुणफलक देखील अगदी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला लावलेलं पाहतोय. तिकडे तीन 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 मैदान क्रमांक दोन वर जो त्या ठिकाणी जय बजरंग बेले वर्सेस गणेश क्लब उरण आपण संघ पाहतोय. दोनही संघांकडे तीन तीन खेळाडू आहेत. अर्थात मयूर कदम सारखा खेळाडू त्यामध्ये खेळतोय, अर्थात प्रो कबड्डी स्टार आहे, विविध नॅशनल कबड्डी खेळलेला आहे असा हा मयूर कदम आहे, प्रो कबड्डी स्टार आहे. खूप वेळेला आपण ज्याला टीव्हीवर कबड्डी खेळताना पाहिलेला आहे, अर्थात प्रो कबड्डीच्या माध्यमातून असे अनेक स्टार खेळाडू मित्रांनो या कबड्डीमध्ये खेळत आहेत. निश्चितपणे सर्वांचं आम्ही वनदेव क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आपल्याला धन्यवादच देणार आहोत, कारण आपलं योगदान हे फक्त स्थानिक संघापुरतं न ठेवता आपण तालुका असेल, जिल्हा असेल किंवा विभाग स्तर असेल किंवा राज्यस्तर असेल किंवा राष्ट्रीय स्तरापर्यंत आपलं योगदान आपण देत आहोत. खूप सुंदर, क्या बात. मैदान क्रमांक एक वर पुन्हा एकदा हुकमीला एक अचूक पकड मात्र केली जाते. मित्रांनो, सांघिक शक्ती, कारण आपण नेहमी ग्रामीण भाषेमध्ये म्हणत असतो, जे गाव करेल ते राव करणार नाहीये. म्हणजेच काय, तिथे सांघिक शक्तीलाच तिथे देखील तितकंच महत्व देण्यात आलेलं आलेलं आहे. अगदी एक दिवसीय ही कबड्डी स्पर्धा आम्ही अगदी सकाळपासून या ठिकाणी अनेक आयोजकांना या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं सांगतोय की पाल्हे जे मॉडेल आहे कबड्डीचं, हे आपण हा मॉडेल राबवायला हरकत नाहीये. अनेक ठिकाणी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धांसाठी दिवसीय कबड्डी स्पर्धा, एक दिवसीय कबड्डी स्पर्धा ही सकाळच्या सत्रामध्ये सुरू करायची आणि रात्री दहाच्या आतमध्ये संपवायची. सहज शक्य आता मात्र आहे, कारण जे सिलिंग आहे ना, हे जे वरचं छत्र आहे ना, त्याच्याखाली सहजगत्या कबड्डी स्पर्धा पार पाडली जाऊ शकते. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आजची कबड्डी स्पर्धा. कोणालाही त्रास होत नाहीये, इव्हन कबड्डी खेळाडूंना देखील नाही आणि रसिक प्रेक्षकांना देखील नाही आणि मंडळाला देखील नाही, कारण उद्याचा जो नाईटचा त्रास असतो हा संपून जातो, हे मला निश्चित. कारण गतवर्षी देखील आपण जिल्हा अजिंक्य निवड चाचणी कबड्डी स्पर्धा नागाव या ठिकाणी पाहिली असेल, पाच दिवसाची कबड्डी स्पर्धा होती. अर्थात निखिल माईकर मित्रमंडळानं त्या ठिकाणी साजरी केली होती. अगदी पाचच्या पाच दिवस मोठ्या त्या भव्य छताखाली ती कबड्डी स्पर्धा खेळली होती. रेकॉर्ड ब्रेक कबड्डी स्पर्धा होती. अडीचशेच्या वरती जवळपास दोनशे पासष्ट संघ त्या ठिकाणी खेळले होते. म्हणजे याला म्हणतात कबड्डी आणि त्याला म्हणतात नियोजन. परंतु सुरुवात मात्र वनदेव क्रीडा मंडळाने केली. याचा सार्थ अभिमान तुम्हा मला सर्वांना दिसायला पाहिजे आणि असेल. अशाच कबड्डी स्पर्धा भविष्यात देखील चालल्या पाहिजेत. अगदी कोणताही वाद न होता एका संवादात्मक पद्धतीनं त्या ठिकाणी कबड्डी खेळली पाहिजे. आता मात्र थर्ड रेडसाठी प्रेम, एक सडपातळ बांध्याचा सडसडीत बांध्याचा खेळाडू आहे, परंतु चलाखी चांगली आहे, कारण विभागीय कबड्डी स्पर्धेमध्ये, पंचक्रोशिक कबड्डी स्पर्धेमध्ये अनेक वेळेला उत्कृष्ट चढाईचा सन्मान देखील प्रेम याला मिळालेला आहे. एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून देखील अनेक वेळेला सन्मान त्याला मिळालेला आहे. असा खेळाडू आहे. आता मात्र.
आपण या खेळाची गती जर पाहिली तर निश्चितपणे प्रगतीकडे जाणारी ही गती आहे. एक सांगता समारोपाकडे मात्र आपण जातोय. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस म्हसोबा पेझारी. तर मैदान क्रमांक दोन साठी मातृछाया कुर्डुस वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा. आपण तयारीत राहायचं आहे. रसिक प्रेक्षकांचा मात्र वाढता प्रतिसाद निश्चितपणे आपण इथे पाहतोय, कारण अजून थोड्या वेळाने मात्र गर्दीच गर्दी होणार आहे, म्हणजे पाय ठेवायला देखील जागा नसणार आहे. सध्याच आपण पाहतोय खूप गर्दी मात्र वाढत आहे आणि गर्दी रसिक प्रेक्षक वर्ग अगदी मनसोक्त या ठिकाणी कबड्डीचा आनंद मात्र लुटत आहे. याच आनंदासाठी मात्र वनवे क्रीडा मंडळ हे सज्ज असतं. सॉरी, पाच पाच मैदान क्रमांक दोन वर मात्र अगदी सुरुवातीला आपण तीन तीन पाहिलं, आता पाच पाच पाहतोय. म्हणजेच खरी जादू आपण मैदान क्रमांक दोन वर पाहतोय. ही खेळाडूची जादू आहे. कशा पद्धतीनं प्रतिस्पर्धी संघाला हँडल करायचं, कशा पद्धतीनं चढाई बहादराला पकड करायची आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी चढाई करायची, अशा वेगवेगळ्या संकल्पनेतून, कल्पनेतून, आयडियातून या ठिकाणी प्रत्येक संघ आपापली कल्पकता वापरत असतो, आपापलं त्या ठिकाणी गुणकौशल्य वापरत असतो आणि निश्चितपणे आपल्या संघाला कुठेतरी पुढे घेऊन जाण्याचा मात्र प्रयत्न करत असतो. अशीच कबड्डी स्पर्धा, बहारदार कबड्डी स्पर्धा, दृश्य लागण्याजोगी कबड्डी स्पर्धा, रसिक मनाला आवडणारी कबड्डी स्पर्धा, नेत्रदीपक कबड्डी स्पर्धा मात्र आज वनवे क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पांडुरंगाचा आशीर्वाद या संपूर्ण पाले गावावर आहे. छोटंसं गाव आहे परंतु नावाजलेलं गाव आहे, एकीनं नांदणारं गाव आहे आणि अशाच या गावाचा जय जयकार करायला आम्हाला देखील कोणी कमी वाटत नाहीये, कारण कमीमध्ये अधिक केल्याचं नेहमीच हे गाव सिद्ध करत असतं. काही ठिकाणी मात्र उलट असतं, परंतु हे मात्र निश्चित आजच्या या कबड्डी स्पर्धेमध्ये सकाळी मोठ्या थाटामाटामध्ये अनेक मान्यवरांचं जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलं. अर्थात आदरणीय चंद्रकांत रुपाले पाटील आजच्या कबड्डी स्पर्धेच्या विशेष अतिथी म्हणून लाभल्या होत्या. तदनंतर नंदू मयेकर अर्थात माजी सरपंच नागाव, निखिल मयेकर माजी सरपंच नागाव, विद्यमान सरपंच हर्षदाताई मयेकर, अनिल संग्राम पाटील असे दिग्गज मान्यवर आजच्या या कबड्डी स्पर्धेला सकाळच्या सणामध्ये लाभले. राजूजी मयेकर असतील, अशा विविधांच्या चरण स्पर्शानं या ठिकाणी कबड्डी स्पर्धेला मात्र सुरुवात झाली. भोंगा वाजला, पोंगा वाजला म्हणजेच थर्ड रेड, अर्थात तिसरी चढाई म्हणजेच do or die. Vikrant Tale चढाईसाठी येतोय, एक आक्रमक कबड्डीपटू आहे, अर्थात एक चांगला चढाई बहादर आहे. आणि आता मात्र खऱ्या अर्थात क्या बात है, इथे मात्र वन टू थ्री फोर जबरदस्त पाच पाच. एक जबरदस्त खेळ विक्रांतच्या माध्यमातून. अर्थात मैदान क्रमांक दोन वर देखील झालेल्या सामन्यामध्ये देखील अर्थात त्या ठिकाणी विक्रांतनं त्यावेळेला एकाच रायडिंगमध्ये पाच गुण मिळवले होते आणि आता सुद्धा पाच गुण मिळवले. अर्थात जयदीप भगत याचकडून विक्रांत आपल्यासाठी शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपयांचं बक्षीस. खूप खूप अभिनंदन. एक जबरदस्त खेळ. खरोखर मित्रांनो, ह्याच खेळाची अपेक्षा आहे. ताणतणाव विरहित खेळ, रसिक मनाला आवडणारा खेळ आपण इथे पाहतोय. कुठेतरी प्रेक्षक समोरच्या संघावर निश्चितपणे आल्याशिवाय राहणार नाहीये. तशाच पद्धतीची खेळी. सर तेरा चौदा आहे का? ओके. सामना संपायला मला वाटतं शेवटची पाच मिनिटे असताना कदम सर कोणाची आपल्याकडे? इक्वल. क्या बात है, दोनही संघ समसमान गुणांवर. खरोखर खेळ हा खेळच असतो मित्रांनो. हे आपण प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी पाहतोय. आमच्यापेक्षा हे समोर समोर आपल्याला देखील दिसतोय. खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा आणि निश्चितपणे हा आवडीचा खेळ आपली हौस आणि मौज पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपला खरंच या ठिकाणी मनोरंजन होतोय. परंतु जे हितचिंतक असतात यांना मात्र कुठेतरी हा प्रेशराईज सामना आहे. नेमकं काय घडणार आहे, नेमकं काय होणार आहे, वेगळं तरी काय घडू नये ही मात्र प्रत्येक संघ कर्णधार असेल किंवा प्रशिक्षक असेल किंवा व्यवस्थापक असेल किंवा हितचिंतक असेल यांना मात्र वाटत असतं की माझा संघ जिंकावा, आपण ह्याच्यामध्ये पराभूत होऊच नये. आता मात्र आता मात्र थांबा, कोणी समोरून बोलायचं नाही. पंच त्या ठिकाणी किती? One two three super raid. Sir bonus plus तीन का? क्या बात है, बोनस प्लस प्लस तीन म्हणजे एकूण चार गुण. हम कैसे कम नहीं, अर्थात आम्ही सुद्धा खेळणार, आम्ही सुद्धा दाखवणार आमचा हा मर्दानी खेळ, या लाल मातीतला खेळ, अर्थात शक्तीचा, युक्तीचा आणि सहनशक्तीचा खेळ जो तुमच्या आमच्या समोर खेळला जातोय. चारी इंद्रिया चीत करणारा हा खेळ, रसिक मनाला अर्थात डोळ्याचे पारणे फेडणारा खेळ, पापणी हलते ना हलते त्याच क्षणाला काहीतरी वेगळं घडवण्याची ताकद ही आमच्या या खेळाडूंमध्ये असते आणि हीच ताकद आजमावण्याचा खेळ वेळ म्हणजे हाच कबड्डी खेळ. पुन्हा एकदा पुन्हा एकदा विक्रांत. हा मैदान क्रमांक एक साठी यापुढे होणारा सामना असेल शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस म्हसोबा पेझारी मैदान क्रमांक एक साठी, तर मैदान क्रमांक दोन साठी मातृछाया कुर्डुस वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा. चारही संघाने तयार राहायचं आहे. लाईव्ह टेस्टिंग करायला हरकत नाहीये. पुन्हा एकदा बरोबर मित्रांनो, अगदी शेवटच्या काही मिनिटांपर्यंत देखील या सामन्यानं घेतलेलं जे वळण आहे, जे दोनही संघांच्या आक्रमकतेनं घेतलेला जो स्पीड आहे किंवा खेळण्याची जी त्यांची या ठिकाणी गती आहे ना, ही मात्र कौतुकास्पद आहे. थर्ड रेडचा धोका मला असं नाही. पुन्हा एकदा विक्रांत गेला एकावर एक अकरा अशी जर्सी परिधान केलेला हा विक्रांत अर्थात डबल वाय, म्हणजे एका तर आहेच परंतु अजून एक एका आहे, म्हणजे डबल एका आहे. आणि तीच भूमिका खऱ्या अर्थानं सिद्ध करतोय तो विक्रांत. आता मात्र प्रतिस्पर्धी संघाच्या प्रांगणामध्ये आपला अचूक खेळ करण्यासाठी मात्र या ठिकाणी सज्ज झालेला विक्रांत आता मात्र चॅरिटी अर्थात बाद होतोय, पकडला जातोय. अचूक पकड मात्र त्या ठिकाणी केली जाते. सुंदर. आता मात्र दोन वर्सेस एक जर पकडला तर सुपर टॅकल सक्सेस, अधिकचा एक गुण आपल्याला मिळेल. मात्र खेळ चढाई करतोय देखील तितकाच तोलाचा मोलाचा एक अर्थात जिल्हा स्तरावरचा राज्य स्तरावरचा खेळाडू आहे. निश्चितपणे पुणे येथील कबड्डी स्पर्धेमध्ये आपण पाहिलं असेल किंवा गतवर्षीच्या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये देखील आपण पाहिलं असेल, अशा विविध गुणांनी संपन्न असणारा हा ऋत्विक पाटील आहे, जो प्रामुख्यानं आज या ठिकाणी आपल्याला या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मात्र पाहायला मिळतोय. पुढील संघ आपण मैदान क्रमांक एक साठी तयार राहायचा आहे, अर्थात शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस म्हसोबा पेझारी. आपण दोन्ही संघाला तयार. हे पहा, ही पाचवी वेळ आहे आम्ही आपल्याला पुकारतोय. साधारणतः पुकारण्यामागचं कारणच ते आहे, कारण टायमिंग मध्ये ही स्पर्धा पूर्णत्वास न्यायची आहे. आम्हाला यावर्षी टायमिंग वाढलेलं दिसायला नकोय, मग कुठेतरी शिस्त बिघडते. शिस्त हीच खऱ्या अर्थानं शोभा असते. या उक्तीप्रमाणे निश्चितपणे पुढील स्पर्धा देखील आज तशीच व्हायला पाहिजे, ही आमची देखील आणि रसिक प्रेक्षकांची देखील इच्छा आहे. म्हणून त्या टायमिंगच्या आतमध्ये ही स्पर्धा होणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक साठी शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस म्हसोबा पेझारी आपण तयार राहा. मार्गस्थ व्हायला हरकत नाहीये दोन्ही संघांना. तर मैदान क्रमांक दोन साठी मातृछाया कुर्डुस वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा आपण तयार राहायचं आहे. बोनस गुण अर्थात जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा या संघाला मात्र या ठिकाणी दिला जातोय. आता वेळ काढण्याचा मात्र प्रयत्न निश्चितपणे मरीदेवी ढेरंड या संघाकडून केला जातोय. निमंत्रित बत्तीस संघ होते, एकतीस संघ मात्र या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. एक संघ तो देखील अर्थात श्री हनुमान चरी हा संघ या कबड्डी स्पर्धेमध्ये निमंत्रण देऊन सुद्धा त्यांनी येस बोलून सुद्धा या ठिकाणी स्पर्धेमध्ये उपस्थित झाला नाही, म्हणून त्या मंडळानं पुढील तीन वर्ष तो संघ बाद केलेला आहे. म्हणजेच काय, आम्ही येतो मग त्या ठिकाणी दुसरा संघ कुठला तरी ऍडजस्ट झाला असता. सांगायचं तात्पर्य हे आहे की कारवाई नेहमीच होत असते आणि बाद करणाऱ्या संघाला देखील जिथे ज्या संघाला इथे बाद केलं जाईल तो संघ देखील पुढील तीन वर्षासाठी बाद असेल. चला, मैदान क्रमांक एक साठी हजर व्हायचा आहे शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस म्हसोबा पेझारी. चालू सामना होता मैदान क्रमांक एक साठी जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा वर्सेस मरीदेवी ढेरंड या सामन्यामध्ये मरीदेवी ढेरंड हा संघ आठ गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन आणि पराभूत संघाचा देखील आभार.
चला पुढील दोनही संघ मैदान क्रमांक एक साठी. विक्रांत, आपण आपलं पाचशे रुपयांचं बक्षीस घेऊन जायचं आहे. जे जयदीप भगत यांनी दिलेलं आहे. गुरव आपणास गुरव सर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विक्रांत फळे यांना देखील पाचशे रुपयांचं बक्षीस द्यायचं आहे. जे जयदीप फळे, जयदीप भगत यांच्याकडून विक्रांत
हॅलो हॅलो, जयदीप भगत यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. विक्रांत यांच्यासाठी ते त्यांनी घेतलेलं आहे. धन्यवाद. चला मैदान क्रमांक एक वर पाट पाटणेश्वर शिवशंभो पाटणेश्वर वर्सेस म्हसोबा पेझारी दोन्ही संघांनी त्वरित मैदान क्रमांक एक चा ताबा घ्यायचा आहे. चला म्हसोबा पेझारी संघ हजर झालेला आहे. पाटणेश्वर पेठ आपण त्वरित मैदानाकडे चला. पाटणेश्वर पेठ आपण त्वरित मैदानाकडे या. मित्र, वेळेच्या अभावी आम्हाला सहकार्य करा. आपण वेळ लावू नका. वॉर्मअप जो काय असेल तर यापूर्वी आम्ही कॉल केल्यानंतर करून घ्यायचा आहे. आता कुठल्याही संघाला वेळ दिला जाणार नाही. पुढला सामना पुकारला जाईल याची नोंद घ्या. दोन मिनिटाच्या आत पाटणेश्वर हा संघ हजर नसेल तर पुढच्या संघाला कॉल केला जाईल. चला पंचांनी सामना चालू करा. सामनाधिकारी मैदानात दोन्ही संघ आले आहेत. चला आपण त्वरित मैदानाकडे चला. सामनाधिकारी मैदान क्रमांक एक साठी.
तीन वर्ष झाली इथंच आहे. दया शांती क्षमा सगळं गेलं. गाडीतच तुला गाडीत नाही ना समोर.